निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. कुडाळ बाजारपेठेतील वाचनालय ते उदय नाडकर्णी येथील अंदाजे 10.63 लक्ष रुपये खर्च करून महिन्याभरापूर्वी रस्ता करण्यात आला आहे. त्यानंतर त्या ठिकाणी कुडाळ नगरपंचायतीकडून त्या रस्ता कामाची पाटी लावण्यात आली. त्या रस्ता कामाच्या पाटीवर कुडाळ भाजप नगरसेवकांनी आक्षेप घेत प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. त्यामुळे सत्ताधारी आणि भाजप नगरसेवकांमध्ये आता वादाची ठिणगी पडली आहे. सहाय्यक निधीतून हा रस्ता करण्यात आला आहे. आज त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा रस्त्याच्या कामाचा लवलेशही दिसत नाही. महिनाभरापूर्वी घाईगडबडीत या रस्त्याचे बिल काढण्यात आले आहे. त्यामुळे या कामात नक्कीच काळेगोरे आहे. याबाबत आपण वरिष्ठांकडे दाद मागणार आहोत. त्यामुळे सत्ताधारी नगरसेवकांनी जनतेचा पैसा लाटलेला, हडप केलेला आहे असा आरोप भाजप नगरसेवकांनी येथे केला आहे.
नुकतीच लोकसभेची रणधुमाळी संपलेली आहे. त्या रणधुमाळीत आम्ही भाजपचे सर्व नगरसेवक सक्रिय असताना या ठिकाणी कुडाळ नगरपंचायतीचे सत्ताधारी नगरसेवक, नगराध्यक्ष किंवा उपनगराध्यक्ष हे वेगळ्याच रणधुमाळीत होते आणि ही वेगळी रणधुमाळी दुसरी तिसरी काही नसून या ठिकाणी जो साह्य निधीतून अंदाजे 10,43,000 रुपये 63 लक्ष खर्च करून जो रस्ता या ठिकाणी वाचनालय ते नाडकर्णी घरापर्यंत जो रस्ता जो करण्यात आला, त्या ठिकाणी तो महिनाभरापूर्वी एक रस्ता केलेला होता, पण आज तो निदर्शनास किंवा कुठलाही त्याचा लवलेशही दिसत नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही महिनाभरापूर्वी रस्ता गेलेला असा रस्ता तर दिसत नाही, तो रस्ता नक्कीच तो चोरीला गेलेला आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे जेवढ्या घाई गडबडीत हा रस्ता करून दाखवलेला आहे कागदावर आणि तो जेवढा घाई गडबडीत रस्ता चोरीला गेला तेवढ्याच घाई गडबडीत एक महिन्याच्या आतमध्ये त्याचं बिलही अदा करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये काही ना काहीतरी काळाबोळा आहे हे मी ठासून सांगतो आणि त्याच्यावर आरोप करतोय की रस्ता चोरीला गेला आहे. सुजाण नागरिकांना, कुडाळ शहरातील सुजाण नागरिकांना माझं एक आव्हान आहे, हा रस्ता चोरीला गेला रस्ता आम्हाला शोधून देण्याचा प्रयत्न त्यांनी करावा, आमच्याबरोबर त्यांनी प्रयत्न करावे रस्ता शोधण्यासाठी. आणि जो कोणी ह्या ठिकाणी रस्ता चोरीला गेलेला शोधून देईल त्याचा या ठिकाणी जाहीरपणे सत्कार करण्यात येईल, हे मी आपल्या मार्फत कुडाळ शहरवासींना पण सांगतो.
तसेच जर महिन्याभरापूर्वी रस्ता केलेला रस्ता चोरीला जात असेल आणि घाई गडबडीचं बिल काढण्यात असेल तर यामध्ये नक्कीच काळोबार आहेच, त्याबद्दल ही शंकाच येत नाही आहे किंवा शंकाच निष्पन्न होत नाही आहे त्याच्यात. परंतु या ठिकाणी मी वरिष्ठांकडे तक्रार करून योग्य ती मी दाद मागेन आणि योग्य त्या कारवाई करणारच, कारवाई करायला लावणारच आहे, त्याबद्दल शंकाच नाही आहे. आणि कोणी विरोधकांनी, सत्ताधारी नगरसेवकांनी त्याची शंका घेण्याची काय येत नाही आहे, म्हणजे घेऊच नाही शंका. आणि हा रस्ता अक्षरशः जनतेचा पैसा ह्या सत्ताधारी नगरसेवकांनी लाटलेला आहे, हडप केलेला आहे, असा माझा स्पष्ट आरोप आहे.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, UPS सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, room number 2, near Royal Bakery and Annapurna Kirana Store, College Road, Devgad 416613. Mobile 7420036266. WhatsApp number 7420036266.